नमस्कार, मी देवनाथ. आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. मी आज आहे चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यामध्ये. जिवती तालुक्यातील असा एक ठिकाण आहे माराईपाटण, जो ऐतिहासिक आहे, धार्मिक आहे आणि प्राचीन आहे. जिवती तालुका हा माणिकगड पहाडावर वसलेला एक तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये माराईपाटण नावाचं एक प्रसिद्ध देवस्थान आहे, जो कोलाम आदिवासी आणि इकडच्या समुदायासाठी श्रद्धास्थान आहे. ज्या ठिकाणी आंध्र प्रदेश असेल, नांदेड, मराठवाडा किंवा या पहाडावरच्या म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल भागातील नागरिक श्रद्धेनं आस्थेनं इथे येत असतात.
चंद्रपूर जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या जिवती तालुक्यातील माराईपाटण गंगामातेचे लोकप्रिय देवस्थान आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातील अनेक राज्यात सर्वदूर हे देवस्थान परिचित आहे. सध्या येथे होळीच्या पंचमीपासून यात्रा सुरू झाली आहे. साधारणपणे एक महिना ही यात्रा येथे असते. पाटण गावात दरवर्षी यात्रा आनंदाने साजरी केली जाते. या काळात पाटण गावात विविध खेळ व खाद्यपदार्थांची दुकाने थाटली जातात. मनोरंजनासाठी तमाशा, ऑर्केस्ट्रा, नाटक इत्यादी आयोजित केली जातात. झुले, आकाश पाळणे देखील लहान मुलांना आकर्षित करीत आहेत. गंगामाता हे माणिकगड पहाडावरील जिवती तालुक्यातील समस्त आदिवासी समाज बांधवांचे प्रिय आराध्य दैवत आहे. पूजनामध्ये गंगामातेला पहिले स्थान दिले जाते. विशेष म्हणजे शेतकरी बांधव कोणत्याही कार्याची सुरुवात करताना गंगामातेचे पूजन करूनच पुढील कार्याची सुरुवात करतात. कोणतेही विघ्न बाधा न येता कार्य पूर्णत्वास जावे म्हणून मातेचे पूजन करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले जातात.
रविशंकर गोविंदराव चाचेरकर, राहणार वरोरा, तहसील वरोरा, जिल्हा चंद्रपूर. मी इथे 20 वर्षापासून येत आहे. 20 वर्षापासून येत आहे. जे जुनं मंदिर होतं बनवलेलं, आता हे नवीन बांधकाम सुरू आहे. इथं 20 वर्षापासून होळीपासून जे जत्रा भरली जाते, ॲक्च्युली 15 दिवसाची जत्रा असते ती. 15 दिवस यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे 5-6 जिल्ह्यामधले लोक या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी गर्दी करतात आणि 24 तास दर्शन सुरू असते इथं 15 दिवस कंटिन्यू.
24 तास. तुम्ही 15 दिवस कंटिन्यू आले तरी तुम्हाला गर्दीच दिसेल, ते मंदिर खाली दिसणार नाही 15 दिवसमध्ये.
इतिहास
ह्याच्यामध्ये असं आहे, जे गंगामाई इथं मूर्त नसत्या तरी पण गंगामाईच्या नावानं हे मंदिर प्रसिद्ध आहे, मूर्त नसताना पण. इथं अशी एक कहाणी आहे, कोलामची देवी आहे, कोलामची मुलगी आहे, ते काहीतरी त्यांचं पुराणा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये ते मुंड्यामध्ये येऊन लपलेली आहे, काही प्रॉब्लेम असल्यामुळे मुंड्यामध्ये येऊन लपलेली आहे. आणि ते पहिले आम्ही 15 वर्षा पहिले आलो होतो, तर ॲक्च्युली त्या मुंड्यामध्ये तिची साडी जी आहे, साडीचा पल्लू एवढा पल्लू बाहेर होता मुंड्याच्या खाली, आम्ही आपल्या डोळ्यांनी पाहिलं ते. आणि आता पुष्कळ आता इकडून उचलून इकडे ठेवलं, त्याच्यानं ते थोडं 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 नाहीच होत गेलं ते.
म्हणजे पुनर्वसन झालेलं आहे त्याचं.
हां, आता ते
मंदिराचं पुनर्वसन तिकडे केलेलं आहे, इकडे कंस्ट्रक्शन चालू आहे नवीन.
पुष्कळ वर्ष झाले.
हा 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 मेन ह्याचं इथून जो मुंडा होता एक, तो मुंडा उचलून तो इथे ठेवलेला आहे.
हां, हे नवीन बनवलं आहे. तो जो तुम्ही आता जे पाहत आहे आतमध्ये मधात जे आहे भाग, ज्याला वट्या बांधलेल्या आहे ना, त्या वट्या पहिले इथं होता तो, आणि त्याचमध्ये ते लपलेली आहे ते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे मंदिर तुम्हाला कुठंच भेटणार नाही महाराष्ट्रामध्ये. हां, आता वापस नंतर इथं आणणार. म्हणजे हे महाराष्ट्रामध्ये मूर्त नसल्यावर पण त्या मातेच्या नावानं पूजले जाते, न काही असतात इथं.
हे महत्वाचं.
हे प्रश्न म्हणजे पुरातन आहे त्याचं.
इसवी सन 1962ला पुजारी जंगू कोटनाके यांनी गंगामातेचे छोटेसे मंदिर निर्माण केले. त्या मंदिरावर पुरातन काळापासून पहिले गवत व आता टिनाचे छत होते. पुजारी जंगू कोटनाके हे मयत झाल्यापासून आता त्यांचा मुलगा यादवराव जंगू कोटनाके माराई पाटण हे पुजारी म्हणून काम पाहतात. आदिवासी बांधवांसाठी तालुक्यात जंगूबाई देवस्थान व गंगामाता देवस्थान हे दोन धार्मिक स्थळं प्रिय आहेत. ही देवस्थाने निसर्गाच्या सानिध्यात वसलेली आहेत.
या ठिकाणी यात्राच्या सोबतच काही दुकानेसुद्धा सजलेली आहे, ज्याच्यामध्ये पूजेचे साहित्य असतील, खेळण्याचे असतील किंवा मनोरंजन साहित्य असेल असे देखील, म्हणजेच एकूणच श्रद्धेसोबत मनोरंजन, खेळाचे साहित्य देखील इथे विकले जात आहेत. आपल्यासोबत एक विक्रेते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कशी असते ही यात्रा आणि काय स्वरूप आहे?
म्हणजे ही यात्रा का होळीपासून चालू होते. ही यात्रा होळीपासून चालू होते आणि पाचवा दिवस म्हणजे पंचमी. ह्याला पाचव्या दिवशी म्हणजे आणि पंचमीला का खूप सारे लोक येतात इथे आणि ही यात्रा 15 दिवस चालतात. नंतर वर्षभर हे म्हणजे आणि दर रविवार आणि मंगळवारला भरतात पावसाळ्यापर्यंत. नंतर श्रावणमध्ये थोडं स्टॉप होतो, नंतर पुन्हा कंटिन्यू चालू होतात. नंतर म्हणजे सप्टेंबर लागला का मग दर रविवार आणि मंगळवार भाविक लोक येतात इथे.
इथे घोडा ठेवलेला आहे जो पूजेमध्ये दिला जातो. याशिवाय शंकराची पिंड देखील आहे. त्याशिवाय कुंकू देखील आहे, ज्याला फार महत्त्व आहे कुंकवाला. कुंकवाचे करंडे देखील आहे, छोटे छोटे डबे आहेत, हळद आहे, नारळ आहे आणि मिठाईचे सामान आहेत. एकूणच ओटी भरण्यासाठी सगळं साहित्य इथे आहे.
इकडं पूजाच्या सामानासाठी वटी, नारळ आणि आपलं वायासाठी घोडा, असे चरंजी प्रसाद पुढे वगैरे पूजाचं सामान राहते, वटी राहते, खारीक, बदाम, सुपारी हे सर्व काही मिळून पुन्हा घोडे हे घोडा वाहतात.
घोड्याचं काय महत्त्व आहे इथं?
आता ते अशा कोणाचे नवसं पाया लागून राहिलेलं आहेत की बा घोड्यासारखं माझा आता मुलगा म्हणा किंवा माझा नवरा म्हणा की घोड्यासारखं टणटणीत राहू दे बा, मी तुला घोडा वाहतो.
अच्छा, आणि बांगड्यांचं काय विशेषता आहे?
हां, असे बांगड्याचं म्हणजे आता एक गंगामाता म्हणून आता माराई बी म्हणतात आणि गंगामाताही म्हणतात.
होळीच्या पाडवा असते जत्रा, हे का म्हणते नाही माराई पाटणची. मग नाही का बाह्याच्या होळीच्या रंगपंचमीच्या दिवसापासून चालू होते. पंचमीला खूप राहते. त्याच्यानंतर मग 8-10 दिवस खूप गर्दी राहते. तिकडे कुंडाकडे बी खूप राहते, खूप रश राहते, भरपूर गर्दी राहते.